Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप भयानक असा अनुभव आहे. गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथाचा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून तुम्हालाही समजेल की गुरुचरित्र पारायणाचा महिमा किती अगाध आहे.
मी नांदेडहून बोलते.
तर बघा, आमच्या शेजारी एक ताई होत्या. त्या ताईंच्या वडिलांचा म्हणजेच त्या आजोबांचा हा अनुभव आहे. तर ते आजोबा म्हणजे त्या ताईंचं पूर्ण कुटुंब हे पुण्यात सिटीमध्ये राहतं, पण त्यांच्या गावचा जो वाडा होता, त्यांचं एक ग्रामीण भागातलं गाव होतं, तिथे त्यांचं गाव म्हणजे गावाच्या ठिकाणी त्यांचं घर होतं आणि त्यांच्या जुन्या पद्धतीचा एक वाडा होता. आप म्हणजे ते खूप खूप दिवस झाले ते पुण्यामध्ये स्थायिक झालेले आहेत आणि त्यांचा जो वाडा आहे ते म्हणजे गाव सोडून त्यांना बरेच दिवस झाले होते. पण त्यांच्या गावात जो त्यांचा वाडा होता तिथेही काही जण राहायचे. म्हणजे त्यांनी थोडक्यात भाड्याने दिलेलं म्हणा किंवा ती जागा त्यांनी विकलेली होती. पण त्यांचं असं झालं की त्या आजोबांचं सिटीमध्ये काही म्हणजे त्यांना जास्त असं शहरात वगैरे राहायची सवय नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं की आपल्याला गावी जायचं आहे, त्या वाड्यामध्ये म्हणजे त्या घरी जायचं आहे आता राहायला. पण त्यांना तिथे गेल्यावरती इतका त्रास व्हायला लागला, इतका त्रास म्हणजे की साक्षात त्यांना रात्रीचे पण एवढे भयानक स्वप्न पडायचे, एक विचित्र आवाज यायचा, तिथे एक अशुभ शक्ती होती, म्हणजे ती त्यांना त्रास देत होती. म्हणजे खूप म्हणजे असं म्हणतात ना, एक किंकाळलेला आवाज म्हणा किंवा रात्रीचं काहीतरी असं सावली वगैरे दिसणं काय असं त्या आजोबांना खूप म्हणजे खूप असं वेगवेगळ्या प्रचिती यायला लागल्या, तिथे वेगवेगळ्या अशुभ शक्ती दिसायला लागल्या. तर आजोबांना काहीच कळेना की अचानक इथे काय झालं, आम्ही तर याच्या अगोदर खूप वर्ष झाले या वाड्यात राहत होतो, तरी असं म्हणजे कधी जाणवलं नाही आणि अचानक असे कसं काय झालं. तर त्या आजोबांनी ब्राह्मणाकडून पाहिलं तर ब्राह्मणांनी त्यांना सांगितलं की इथे तुमचा वाडा पूर्ण पिशाच्च बाधित झालेला आहे. तुम्ही इथून पुण्यात गेल्याच्या नंतर इथे जो कोणी राहत होता तिथे मागे त्यांनी असं म्हणजे आत्महत्या वगैरे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथे एक मृत व्यक्तीसुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळे हा वाडा पूर्ण पिशाच्च बाधित झालेला आहे. तर आजोबांनी विचारलं की आता काय करावं लागेल. तर आजोबा म्हटले तर बघा, आजोबांनी त्या ब्राह्मणाला विचारलं की आता काय करावं लागेल. तर ते ब्राह्मण बोलले की तुम्हाला अशी अशी शांती वगैरे करावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल, पूजा वगैरे सांगितली. पण त्या आजोबांचा काही ब्राह्मणावर विश्वासच बसेना. मग त्यांनी त्यांच्या शेजारी एक स्वामी भक्त होते, तर त्या स्वामी भक्तांना विचारलं की म्हणजे आमची अशी अशी अडचण आहे, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल म्हणून. तर त्या स्वामी भक्तांनी सांगितलं की आजोबा तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही काहीच करू नका, फक्त gurucharitraparayan एक तिथे gurucharitraparayan त्याच वाड्यामध्ये बसून करा. तर त्या आजोबांनी सांगितलं की आजोबा म्हटले हो चालेल, मी करतो म्हणून ते पारायण. तर बघा, जेव्हा ते पारायणाला बसले तेव्हा त्यांनी पहिल्या दिवसाची म्हणजे तिथे पारायणाला बसायच्या अगोदर त्यांनी त्या वाड्याची साफसफाई केली आणि जिथे प gurucharitraparayan करणार होते, ते मांडणी करणार होते, त्या जागेवर त्यांनी गोमूत्र शिंपडलं, जागा स्वच्छ केली आणि सकाळी लवकर उठून ते gurucharitraparayan करायला बसले. तर पहिल्या दिवशी त्यांना म्हणजे पहिला दिवस गुरुचरित्र पारायणाचा गेला, दुसरा दिवस आला, पण तिसऱ्या दिवशी त्यांना असा अनुभव आला की तिथे त्यांच्या घराच्या समोरच एक पिंपळाचं झाड होतं. त्या पिंपळाच्या झाडावर ते जे काही त्यांची अशुभ शक्ती होती, जे त्यांना त्रास देत होते, ते ती आत्मा त्रास देत होते, दोन आत्मा होते, म्हणजे एक नवरा बायकोचं जोडपंच असेल असं ते आत्मा होते आणि ती अशुभ शक्ती त्या आजोबांना वाचताना खूप त्रास द्यायची. त्या आजोबांच्या समोर असं दिसायचं की म्हणजे ती शक्ती अशी बोलायची की तू इथून निघून जा, तुझं हे वाचणं बंद कर, नाहीतर तुला मरण येईल. असं म्हणजे खूप वाय म्हणजे त्यांना असं वाचनातून त्यांचं लक्ष विचलित होईल असं ती शक्ती बोलत होती. पण आजोबा त्यांना दुर्लक्ष करायचे आणि त्यांच्या वाचनात मग्न राहायचे. तर आजोबा म्हणायचे, तुम्ही काहीही करा, माझे दत्त महाराज माझ्या पाठीशी आहेत, माझी इतकी म्हणजे त्यांचं पाठबळ माझ्यासोबत आहे, त्यांचं मी पारायण करतोय, तर तुम्ही काहीही करा, काहीच होऊ शकत नाही. परत ते चौथ्या दिवशी आले, पाचव्या दिवशी आले, म्हणजे त्यांनी दोन तीन दिवस कंटिन्यू असाच त्रास दिला. पण सहाव्या दिवशी त्यांना अचानक असं काहीतरी झालं की जे जेव्हा ते आजोबा पारायण वाचायला बसले, अध्याय वाचायला बसले, तेव्हा ते सुद्धा शांत बसून ते पारायण, ते अध्याय वाचत म्हणजे ऐकत होते. आणि सहाव्या दिवशी त्यांनी ऐकलं, त्यांना असं म्हणजे आजोबांना पण थोडंसं आश्चर्य वाटलं की हे लोकं मला दोन तीन दिवस नेहमी इतके छळायचे, इतका त्रास द्यायचे आणि म्हणायचे की तू उठून जा, तुला मरण येईल, पण मी काही मध पारायणामधून उठलो नाही.
ती अशुभ अशुभ शक्ती तिथे सहाव्या दिवशी ती अशुभ शक्ती अक्षरशः पारायण ऐकताना दिसली आजोबांना. आणि सातव्या दिवशी पारायणाचा म्हणजेच उद्यापनाचा दिवस आला. आजोबांनी सकाळी लवकर उठून ते अध्याय वाचले, नंतर उद्यापन केलं आणि उद्यापन झाल्याच्या नंतर त्या अशुभ शक्तीने विचारलं त्यांना की आजोबा, नेमकं तुम्हाला माझ्याकडून काय हवं आहे? तर ते आजोबा म्हणले, तुमच्याकडून मला काहीही नकोय, मला सगळं काही माझ्या दत्त महाराजांनी दिलेलं आहे आणि फक्त तुम्ही तुम तुम्ही तुमच्या मार्गाला निघून जा, असं त्या आजोबांनी त्या अशुभ शक्तीला म्हटलं. तर ती अशुभ शक्ती म्हटली की आम्हाला तुम्ही खूप चांगल्या मार्गावरती आणलेलं आहे, आम्ही चांगल्या म्हणजे आम्ही जो काही त्रास भोगत होतो त्या योनीतून तुम्ही आम्हाला आज चांगल्या म्हणजेच मनुष्याच्या योनीत आणण्याचा मार्ग दाखवला, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला काहीतरी व त्या बदल्यात आम्ही तुम्हाला काहीतरी वर देतो. पण आजोबा म्हणायचे मला काहीच कमी पडलेलं नाही आहे आणि साक्षात माझ्या पाठीशी दत्त महाराज आहेत, त्याच्यामुळे मला काहीही नको. तर शेवटी ते अशुभ शक्ती म्हटली की आम्हाला, पण आजोबा म्हटले की तुम्हा तुम्हाला जर मला काही द्यायचंच असेल तर मला फक्त तुमचा आशीर्वाद द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाला निघून जा. तर त्या अशुभ शक्तीने आजोबांना असा आशीर्वाद दिला की इथून पुढचं जे काही तुझं आयुष्य आहे आणि पुढचेही काही जन्म असतील त्या जन्मातही तुमचं खूप चांगलं व्हावं आणि हा त्रास परत तुम्हाला कधीही म्हणजे कोणीही देऊ नये असा आशीर्वाद त्या आजोबांना दिला आणि ती अशुभ शक्ती त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेली. कारण बघा, ह्या गुरुचरित्र पारायणाचा महिमा इतका अगाध आहे, इतका अगाध आहे की साक्षात जी कितीही वाईट शक्ती असू द्या, कितीही वाईट शक्ती असू द्या, गुरुचरित्र पारायणाच्या म्हणजे ग्रंथाच्या पुढे ती अशुभ शक्ती टिकत नाही. कारण ती साक्षात जो कोणी पारायण करतो त्या पारायणाला सुरुवातीला त्रास देतो, पण जो पारायण वाचणारा साधक असतो तो जर एक निष्ठेने आपलं जोपर्यंत पारायण संपत नाही तोपर्यंत तो जर वाचत राहिला तर नक्कीच त्याला स्वामी महाराज, दत्त महाराज प्रचिती देतात म्हणजे देतातच. आणि या योनीतून त्या अशुभ शक्तीचीही सुटका होते आणि आपल्याला जो काही त्रास होत असतो त्या अशुभ शक्तीचा, तो त्रासही पूर्ण म्हणजे पूर्ण नष्ट होऊन जातो. आणि एक वेळ अशी आली की पारायण झालं, त्याच्यानंतर त्यांचा वाडा पूर्ण पिशाच बाधित होता, तो पूर्ण म्हणजे पूर्ण चांगला झाला आणि तिथे लक्ष्मी अखंड नांदत राहिले. आणि तो वाडा आज म म्हणजे त्या वाड्यात सगळे त्यांचे म्हणजे कोणीही जरी आलं तरी आता कधीच असं उदास वाटत नाही, निराश वाटत नाही किंवा काही तिथे असं पिशाच बाधित आहे असं कधीच वाटत नाही. अगोदर आलं की असं काहीतरी निराशगत उदासगत वाटायचं तिथे. पण ते आजोबा म्हणतात की खरंच मला आमच्या शेजाऱ्यांनी जो काही स्वामी भक्ताचा मार्ग दाखवला, स्वामी सेवेचा मार्ग दाखवला, सर्वात पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो की मला स्वामी सेवेचा मार्ग दाखवला आणि gurucharitraparayan करायला सांगितले. तर बघा, ह्या आजोबांचा जर अनुभव तुम्ही पाहिला तर खरंच अंगावर शहारे येतात असा अनुभव आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की तुम्ही शब्दात वर्णन करू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही मनापासून गुरुचरित्र करता तेव्हा गुरुचरित्र ग्रंथाने सगळ्या इच्छा पूर्ण होतात. भले ते अशुभ असू द्या, बाहेरची बाधा असू द्या, भूतपिशाच्याची असू द्या, तुमच्या विवाहाचा प्रश्न असू द्या, नोकरीचा असू द्या, कुठलेही प्रश्न असू द्या, असंख्य प्रश्न, छोटे असू द्या मोठे असू द्या, कसलेही, ते गुरुचरित्र पारायणाने ग्रंथाने पूर्ण होतात म्हणजे होतातच. फक्त तुम्ही मनापासून ते पारायण करा. तर बघा, ह्या आजोबांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन स्वामी सेवेसोबत, नवीन नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.